G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. काय ही महत्त्वपूर्ण अपडेट्स या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र राज्य शासन सेवेत सन दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाकडून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. परंतु याबाबत कोणताही अधिकृत शासन निर्णय, शासन अधिसूचना निर्गमित न केल्यानं कर्मचाऱ्यांना भविष्यात यामध्ये अनेक अटी शर्ती टाकण्याची भीती व्यक्त केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून राज्यातील एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना सुधारित एन पी एस योजना लागू करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. परंतु याबाबत अधिकृत शासन निर्णय, शासन अधिसूचना राज्य शासनाकडून निर्गमित करण्यात आलेली नाही अथवा विधानसभेत अधिकृत चर्चा झालेली नाही. याबाबत सविस्तर चर्चा होऊन यामध्ये असणारी अटी शर्तींचं वाचन सभागृहात होणं आवश्यक असल्याचं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. junipension असल्यानं कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारात आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन प्राप्त होईल, परंतु याकरता कर्मचाऱ्यांची सेवा ही तीस वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक असल्याची अट आहे. यामुळे अनेकांना यामधून जुनी पेन्शनसारखे लाभ मिळतील असे कर्मचाऱ्यांना वाटत नाही, कारण सर्वांची सेवा तीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक होईल असं नाही. शिवाय यामध्ये कर्मचाऱ्यांचं एन पी एसमधील दहा टक्के योगदान जे आहे ते कायम ठेवण्यात आलेलं असून सदर दहा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसल्यानं हा एक कर्मचाऱ्यांचा आर्थिक तोटा असणार आहे. सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे अर्जित रजेचं रोखीकरण लाभ, सेवानिवृत्ती उपदान रक्कम यासारखे लाभ अनुज्ञेय करण्यात आलेले असून यामध्ये जी पी एफची सुविधा मात्र उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांशी याबाबत संवाद साधला असता त्यांचं म्हणणं असं आहे की या संदर्भातील सर्व अटी व शर्ती संदर्भात सविस्तर अधिसूचना, शासन निर्णय निर्गमित करणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यामुळं राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचारी पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेले सर्व कर्मचारी शासन अधिसूचनेची, शासन निर्णयाची वाट पाहत आहेत. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण अपडेट्स. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.